पुण्यामध्ये पुन्हा एकदा ATS म्हणजेच अँटी टेररिस्ट स्क्वॉड यांची धडक कारवाई. नमस्कार, सध्या आपण आलेलो आहे पुणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आणि इथे याचे कारण म्हणजे काल सकाळपासून ATSचे जे ऑफिसर्स आहेत ते आपल्या पुणे रेल्वे स्टेशनवर तैनात होते आणि दिवसभरच्या या सेक्युरिटीनंतर चेन्नई एक्सप्रेस या नावाची जी ट्रेन पुणे रेल्वे स्टेशनवरून जाणार होती यातून काही संशयित आतंकवाद्यांना पकडण्यात आलेलं आहे. हे जे आतंकवादी होते हे कोंढवा परिसरात राहणारे होते आणि त्यातलं एक नाव खूप जास्त समोर येत आहे आणि त्या संशयित आतंकवादी जो होता तो सॉफ्टवेअर इंजिनियर होता आणि या सगळ्या आतंकवाद्यांच्या फोनमधून बऱ्याचशा संशयित गोष्टी भेटलेल्या आहेत, काही PDF भेटलेल्या आहेत, काही गोष्टी ज्या इलेक्ट्रॉनिक आहेत त्याही भेटलेल्या आहेत. आणि विशेष बाब म्हणजे आपल्या पुण्यातली एकाच महिन्यात ही दुसरी ATSची कारवाई आहे. काही दिवसांपूर्वी आपण कोंढव्यातून ह्याच ATS म्हणजेच अँटी टेररिस्ट स्क्वॉडची रिपोर्टिंग केली होती, त्यावेळेस पुण्यामध्ये 18 ठिकाणी ATS ची जी धाड सुरू होती आणि त्यानंतर कालचा हा जो इन्सिडेंट झाला आपल्या पुणे रेल्वे स्टेशनमध्ये, त्यानंतरही आता पुण्यात 10 वेगवेगळ्या ठिकाणी ATS ची आता कारवाई सुरू आहे. आता काल जे पकडलेले आतंकवादी होते म्हणजे संशयित आतंकवादी आहेत, तर त्यांच्यावर पुढची कारवाई चालू आहे आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार अल कायदा यांच्याशी या लोकांचे संबंध आहेत. आता पुढची काय अपडेट येते ती आपण नक्कीच बघूया. आता या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि पुढच्या अपडेटसाठी पाहत राहा NewsDotz. मी मृदुला नारळे, पुणे.